पाकिस्तानची प्रगती वेगाने सुरू आहे, पण भारत पाकिस्तानच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतोय. हे वक्तव्य आहे पाकिस्तानचा माजी क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदीचं. पाकिस्तानमध्ये माध्यमांशी बोलताना त्याने हे वक्तव्य केलंय. पहलगामचा हल्ला झाल्यापासून शाहिद आफ्रिदी या ना त्या कारणाने भारताच्या विरोधामध्ये केलेल्या वक्तव्यांमुळे चर्चेत आहे. पहलगामचा हल्ला भारतीय सैन्यानेच घडवून आणला अशा आशयाचं वक्तव्यही आफ्रिदीने काही दिवसांपूर्वी केलं होतं. त्यानंतर तो बराच ट्रोल झाला होता. 10 मेला जेव्हा भारत पाकिस्तान यांच्यामध्ये सीजफायर झालं त्यानंतर आफ्रिदीने रविवारी 11 मेला कराची शहरामध्ये सी व्ह्यू पॉईंटजवळ एक रॅली काढली. यावेळी बोलताना त्याने पाकिस्तानच्या विरोधामध्ये कारवाई केली तर त्याची काय किंमत मोजावी लागते हे आता भारताला कळालं असेल अशी प्रतिक्रिया दिली होती. आता जेव्हा जेव्हा आफ्रिदी भारताच्या विरोधात वक्तव्य करतो तेव्हा तेव्हा त्याला मोठ्या प्रमाणावरती ट्रोलिंगला सामोरं जावं लागतं. पण यानंतर एक प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे शाहिद आफ्रिदी सतत भारतावरती टीका का करतो, त्याचा भारतावरती एवढा राग का आहे? तर शाहिद आफ्रिदीच्या भारत द्वेषामागे 22 वर्षांपूर्वी घडलेली एक घटना कारणीभूत असल्याचं सांगितलं जातं. ही घटना नेमकी आहे कोणती? 22 वर्षांपूर्वी असं काय घडलं होतं ज्यामुळे शाहिद आफ्रिदी अजूनही भारताचा एवढा द्वेष करतो? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आता शाहिद आफ्रिदी आणि त्याचा भारत द्वेष हा काही पहलगामच्या हल्ल्यानंतरचा नाही. याआधीही त्याने अनेक वेळा जाहीररित्या भारताच्या विरोधात भूमिका घेतल्या आहेत. 2011मध्ये ODI world कपमध्ये सेमीफायनल मॅच भारताकडून हरल्यानंतर शाहिद आफ्रिदीने एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. भारतीयांची मनं पाकिस्तानी आणि मुस्लिम लोकांएवढी मोठी नाहीयेत, अल्लाने आपल्याला दिलेलं मोठं मन भारतीयांकडे नाही, असं विधान आफ्रिदीने एका पाकिस्तानी न्यूज चॅनलशी बोलताना केलं होतं. यानंतर 2018मध्ये शाहिद आफ्रिदीने काश्मीरबाबत एक ट्विट केलं होतं. भारताच्या ताब्यातील काश्मीरमध्ये लोकांवरती दबाव आणला जातोय, तिथल्या जाचक सरकारकडून तिथं निर्दोष लोकांचे बळी घेतले जात आहे. यावरती युनायटेड नेशन्स आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्था काहीच बोलत नाही, अशा आशयाचं ट्विट त्याने केलं होतं. यानंतर पुढे नोव्हेंबर 2018मध्ये ब्रिटिश पार्लमेंटच्या विद्यार्थ्यांसोबत बोलताना शाहिद आफ्रिदीने काश्मीरबाबतच वक्तव्य केलं होतं. पाकिस्तानला काश्मीर नको आहे, मी सांगतो, पण काश्मीर भारतालाही देऊ नका, काश्मीर स्वतंत्र राहू द्या, जेणेकरून तिथले लोक जिवंत राहतील आणि काश्मीरमध्ये मानवता नांदेल, असं आफ्रिदी म्हणाला होता. पुढे मे 2020मध्ये कोरोना काळातही शाहिद आफ्रिदीचा अशाच पद्धतीने एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये आफ्रिदी पाकिस्तानी सैन्य दलासोबत दिसतोय. तेव्हा आफ्रिदी म्हणाला होता की कोरोना महामारीपेक्षा मोठा आजार नरेंद्र मोदींच्या डोक्यात आहे, त्यांच्या डोक्यात धर्माचा आजार आहे, धर्माच्या आधारावरती ते राजकारण करत आहे, काश्मीरमध्ये असणाऱ्या आपल्या अनेक बांधवांसोबत अत्याचार मोदी करत आहेत, त्यांना याचं उत्तर दिलं जाईल असं आफ्रिदी म्हणाला होता. तेव्हाही आफ्रिदीवरती मोठ्या प्रमाणावरती टीका झाली होती. आताही त्याने पहलगामच्या हल्ल्यामागे भारतीय सैन्य असल्याचं वक्तव्य केलंय. आफ्रिदीच्या या वक्तव्यांमधून भारताबद्दलचा राग मोठ्या प्रमाणावरती दिसून आला आहे. पण शाहिद आफ्रिदीच्या भारत द्वेषाचं कारण काय? तर याचं कारण आहे भारताच्या BSF म्हणजेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्सने 2003 साली काश्मीरमध्ये केलेली एक कारवाई. अनंतनाग जिल्ह्यात BSFने 2003 साली दहशतवादी विरोधी कारवाई केली होती. याच कारवाईनंतर शाहिद आफ्रिदीच्या मनात भारताबद्दलचा द्वेष वाढला असं बोललं जातं. पण का? तर विषय असा आहे की सप्टेंबर 2003 मध्ये BSFच्या जवानांना एक टीप मिळाली होती. हरकत उल अन्सार या संघटनेचा एक अतिरेकी दक्षिण काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्यामध्ये लपून बसलाय. यानंतर BSFची यंत्रणा अलर्ट झाली. त्यानंतर या अतिरेक्याला पकडण्यासाठी ऑपरेशन तयार करण्यात आलं. रविवारी 7 सप्टेंबर 2003ला BSFची टीम या अतिरेक्याच्या ठिकाणावरती पोहोचली. तेव्हा अतिरेक्यांना BSFचे जवान तिथं आल्याची माहिती मिळाली. त्यानंतर झालेल्या एन्काउंटरमध्ये शाकिब आफ्रिदीचा खात्मा BSF कडून करण्यात आला. शाकिब आफ्रिदी हा हरकत उल अन्सारचा बटालियन कमांडर होता. त्याचे कॉन्टॅक्ट LETचा हाफिज सईद सोबत असल्याचं तेव्हा BSFने सांगितलं होतं. तत्कालीन BSFचे इन्स्पेक्टर जनरल विजय रमन यांनी दिलेल्या माहितीनुसार शाकिब आफ्रिदीकडून तेव्हा जी कागदपत्र मिळाली होती त्यानुसार तो पाकिस्तानी क्रिकेटर शाहिद आफ्रिदीचा चुलत भाऊ असल्याचं समोर आलं होतं. साकिब आफ्रिदी हा मूळ पाकिस्तानमधल्या पेशावरचा. साधारण साल 2000 नंतर तो काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्यामध्ये दहशतवादी म्हणून ॲक्टिव्ह झाला होता. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार 2003मध्ये जेव्हा साकिब आफ्रिदीला BSFच्या जवानांनी ठार केलं होतं तेव्हा शाहिद आफ्रिदीला साकिबबाबत विचारण्यात आलं होतं. त्यावेळी आफ्रिदीने पठाण परिवार खूप मोठा आहे, त्यामुळे मला माझ्या सगळ्या भावांबाबत जास्त काही माहिती नाही, माझ्या सगळ्या चुलत भावांची नावंही मला माहीत नाहीये असं त्यावेळी आफ्रिदी म्हणाला होता. आता फक्त आफ्रिदीच्या चुलत भावाला BSFच्या जवानांनी मारलं एवढं एकच कारण आफ्रिदीच्या भारत द्वेषामागे नाही. यासोबतच आफ्रिदीच्या भारत द्वेषामागे आणखी एक कारण सांगितलं जातं. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा काश्मीर संस्थान राजा हरिसिंग यांनी भारत किंवा पाकिस्तान दोन्हीपैकी कुठल्याही देशामध्ये विलीन न करता स्वतंत्र ठेवण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हा पाकिस्तान्यांनी काश्मीर ताब्यात घेण्यासाठी आफ्रिदी लोकांच्या टोळ्या पाठवल्या होत्या. तेव्हा आफ्रिदी लोकांनी वझीर, महसूद, तुरी, मोहम्मद युसुफझाई या भाडोत्री सैनिकांना सोबत घेऊन काश्मीरवरती आक्रमण केलं होतं. यावेळी आफ्रिदी लोकांना संपत्तीचं आणि महिलांचं आमिष देण्यात आलं होतं. आफ्रिदी लोकांनी काश्मीरवर केलेल्या आक्रमणाचं नेतृत्व पाकिस्तान आर्मीचा officer major general Akbar Khan यांनी केलं होतं. तेव्हा संपत्तीसाठी आणि महिलांसाठी अनेक आफ्रिदी लोक पेशावरमधून ट्रक भरून काश्मीरमध्ये दाखल झाले होते.
त्यांनी काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणावरती लूट करत महिलांवरती अत्याचार केले होते. त्यानंतर जेव्हा आफ्रिदी आणि इतर लोकांचं आक्रमण राजा हरिसिंग यांना हाताळणं कठीण बनलं, तेव्हा राजा हरिसिंग यांनी असेशन ट्रिटीवरती सही करत भारतामध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. यानंतर भारताने आपलं सैन्य काश्मीरमध्ये पाठवत आफ्रिदी लोकांचं आक्रमण परतवून लावलं. तेव्हा हे आफ्रिदी लोक त्यांनी लुटलेली संपत्ती घेऊन पेशावरला परत गेले. आपल्या चुलत भावाला BSFने मारल्याचा राग आणि भारतीय सैन्याने केलेल्या कारवाईमुळे आफ्रिदी लोकांना काश्मीर सोडून परत पेशावरला परतावं लागल्याची चीड आफ्रिदीच्या मनात असावी, म्हणूनच तो कायम भारताच्या विरोधामध्ये वक्तव्य करत असतो असंच आता बोललं जातंय. पण वाद आणि शाहिद आफ्रिदी हे समीकरण काही नवीन नाही. कधी 2007मध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान ODI मॅचमध्ये गौतम गंभीर बरोबर झालेला राडा, तर कधी त्याचा गेम चेंजर या आत्मचरित्रात त्याने वयाबद्दल केलेला उल्लेख आणि त्यावरून झालेली टीका, तर कधी 2018मध्ये पाकिस्तानच्या रावळपिंडी इथं डिफेन्स डेच्या कार्यक्रमामध्ये तंबाखू खातोय म्हणून झालेली टीका. शाहिद आफ्रिदी या ना त्या कारणाने कायम वादात असतो. पहलगामचा हल्ला, सीज फायर यानंतरही तो भारताच्या विरोधात केलेल्या वक्तव्यांमुळे चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.